आणि हरियाणा धम्मदिनाजी त्यांच्या प्रयत्नाने आपण सर्व इथे जमलेले आहोत आणि उपासक उपासिकाच्या सहयोगाने आज आपल्याला हे सारं करत दिसत आहे. हे आजचा दिवस आपण तर महाप्रजापती गौतमी यांच्या दीक्षेचा प्रवजेचा प्रसंग म्हणून आपण हा कार्यक्रम साजरा करत आहोत. बाबासाहेबांच्या धर्मानंतरानंतर दुसऱ्या भिक्षुणी सर्वप्रथम अय्याजी विशाखाजी महाथेरी यांचा सिंहाचा वाटा आहे आपल्यासाठी. भारतामध्ये पहिल्या त्या भिक्षुणी झाल्या आहेत. महाप्रजापती बुद्धाच्या काळातल्या होत्या आणि महान राज्य लोक होते ते, आणि पाच सौ महिलासोबत त्या आल्या होत्या. परंतु मोठ्या भिक्षुणी विशाखाजी महाथेरी याने एवढ्या मोठ्या सागरामध्ये एकट्यानेच उडी टाकली आणि तो प्रसंग ते हे आमचे भंतेजी, आमचे गुरु म्हणजे <clears throat> धर्मकीर्तीजी महाथेरो हे सारनाथमध्ये राहत होते. त्यांचा आणि मोठ्या अय्याजीचा पत्रव्यवहार होता, पत्रव्यवहार चालू होता. तर मग ते आले त्या खेड्यागावाला, शिबिर होत होते, सात दिवसाचे शिबिर होत होते खेड्या. तर धर्मकीर्ती भंतेजीचा इथं बी शिबिर झाला आहे. वाशीनाका चेंबूर म्हणत होते तेव्हा मोठ्या आईजीन मी आलो होतो. भंते अश्वजित त्यांनी घेतला होता इथे कार्यक्रम, माहीत आहे? हा, तर इथे बी आमच्या गुरुजीचे पाऊल पडलेले आहेत. आणि मोठ्या आईजीने जेव्हा पत्रव्यवहार केला आणि तिथे कार्यक्रम घेतला, कुठे? कोटंब्याला. कोटंबा माहीत आहे? यवतमाळ जिल्ह्यात आहे कोटंबा, खेडेगाव आहे. तर तिथं मग भंतेजीचा सात दिवसाचा कार्यक्रम होता, तिथे आले आणि मग पाहता तर खेडेगावाची परिस्थिती तर माहीत आहे आपल्याला. तर भंतेजीनं ते सारं पाहून म्हणतात, आता मैं मेरे को अभी के अभी पोहोचा देव सारनाथ. और लोक घाबरून गेले, आता आले ना, आता आम्ही कामात मंडा गिंडा टाकत आहो आणि भंतेजी कसे काय म्हणतात की आम्हाला आताच्या आताच सारनाथला पोहोचवून द्या. सारे लोक नाराज झाले, खिन्न झाले, उपासक उपासिका. पण जेव्हा मग मोठ्या अय्याजी आल्या यवतमाळवरून आपल्या वडिलासंग, जंगलाची रस्ता, झाडं वाघ, आता नाही असतील पण तेव्हाही नव्हते म्हणा, आपण ते रस्ता जंगलाची आहे. आल्या ना मग अय्याजी तिथं गेल्या, भंतेजी स्टेजवर बसले होते, खुर्चीवर म्हणा की पलंगावर, तिथे जाऊन अय्याजीने तीन वेळा वंदन केलं धम्माच्या पद्धतीनुसार, मागे पाय करून तीन वेळा वंदन केल्यावर आमचे गुरुजी भंतेजी म्हणाले की अब भी मेरे को जबरदस्ती के आप पहुंचाएंगे तो, तो भी नहीं जाने वाला हूँ. अशी घटना. तर ते असे त्यांचं कार्य आहे या अय्याजीचं. आणि त्यांची दीक्षा चौसष्टमध्ये अनागारिका झाल्या, एकोणीसशे चौसष्ट, आणि सदुसष्टमध्ये चिवर आलं, एकोणीसशे सदुसष्टमध्ये चिवर झालं धारण करून. आणि त्या काळामध्ये लोकांना काही माहिती नाही, लोक बी आपले अडाणी. पहिले तर किती दिवस तरी तर धर्मांतर म्हणजे लोकांना समजत नव्हतं, म्हणत हे धर्मांतर नाही आहे, हे द बौद्ध धर्म म्हणजे राजकारण होय असे लोक समजत होते पूर्वीचे. आता तुम्हाला तर माहीत आहे की नाही तर माहीत नाही, पण कोणाकोणाला माहीत असनच जे वयाचे आहेत त्याला. तर अशा प्रकारे अशा परिस्थितीमध्ये भिक्षुणी विशाखाजी महाथेरी त्यांचा परिनिर्वाण झाला सात फरवरी दोन हजार बावीसला. तिथे आम्ही, त्यांची इच्छा नव्हती बरं, त्या मोठ्या त्यागी, मोठ्या सिलवान, खूप त्यांचं आचरण एक तत्व त्या बोलल्या तर तसंच ते त्या वागायच्या. तर मा मला तेवढं नव्हतं समजत म्हणा. माझी एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये दीक्षा झाली, त्र्याहत्तर. आता तेव्हा न सर्वच नवीन लोक, आपल्या विहारही नव्हते, काही नव्हते, झाडाखाली राहत होतो, विहाराच्या असं सडकेवर झोपा लागत होतं. तर मग मोठ्या यादीने त्याचा एवढा काळ गेला पन्नास साठ वर्ष. आणि मला त्या म्हणाल्या की म्हणून तर काय मग अय्याजी काय करायचं, तर काही नाही करायचं, समुद्रात नेऊन टाकून द्या मुंबईच्या, अशी त्यांची इच्छा होती. त्यांची इच्छा नव्हती त्यांच्या जन्मभूमीवर काय व्हावं म्हणून, पण आमची इच्छा होती की त्यांच्या जन्मस्थानाला महत्त्व यावा, कारण इतिहास आहे हा, भविष्यामध्ये इतिहास घडत त्यांचा की बाबासाहेबांच्या धर्मांतरानंतर ह्या पहिल्या भिक्षुणी आहेत. मग आम्ही दोन एकर जागा तिथे घेतली आणि तिथे आता त्यांचा स्तूप बांधला आहे, वीस असा वीस असा उंचीला वीस, दीक्षाभूमीसारखा परंतु छोटा. आणि आता विहाराचे काम चालू आहे तिथे. तर यांचा असा प्रवास आपल्या जीवनामध्ये त्यांनी केला आहे. आणि जी एवढी लाईन दिसते आहे तेच कारण आहे त्यांच्यामुळे हे सर्व, नाही तर कोणी एकही भिक्षू दीक्षा देणारा तयार नव्हते. आमच्या त्या धर्मकीर्ती भंतेजीने दीक्षा दिली दिली म्हणा, परंतु त्याला बी श्रीलंकेला जायचं होतं भंतेजीला, तर त्यांना वेळ नव्हता, तर सदानंद भंतेजीला सांगला त्यानं. तर सदानंद भंतेजीनं मग ते एकोणीसशे स सदुसष्टमध्ये त्यांना सामनेरी दीक्षा दिली, कोटंबा त्याच गावाला तिथेच. आणि त्या खेड्यापाड्यानं प्रचार करत प्रचार करता करता त्या काळामध्ये लोकांना काय जानकारी नाही, कोणी कोणी पाहून भेट, कोणी कोणी टाईम सांगा मला बाई, किती मिनटं दिले तुम्ही मला? वीस मिनटं दिले ना, सांगा. तर अय्याजी त्या काळामध्ये सट्टेवाले लोक होते, सट्टेवाले लोक मागं धावत, काय काय फजिती, खूप जीवन कष्टात गेलं त्यांचं. आणि त्यांचा कठोर नेम बी, एक वेळा बाराच्या नंतर काय घेतलं तर पुन्हा घेत नव्हते. उपास किती पडत गेले असतील, कारण लोकायलाही जाणकारी नाही आणि इकडे यांचा कठोर नेम. तर अशा प्रकारे त्यांचं जीवन एका व्यक्तीने तिकडंच यवतमाळ जिल्ह्यामध्येच खेडेगावचा माणूस आला आणि अय्याजीला म्हणाला की तुम्ही या आमच्या गावाला. मग अय्याजी गेल्या आणि एका सडकेच्या म्हणजे स्टेशन होतं तिथं बसून राहिल्या दिवसभर, तो आलाच नाही. थोडंसं टपरे होते दोन तीन चहाचे, तिथं थांबलो म्हणत. तर मग सर्व गाड्या माहूरला न यवतमाळला जाणाऱ्या येणाऱ्या बंद झाल्या. मग तिथं एकट्या सय्याजी राहिल्या. तिथं मग अकरा वाजता बारा वाजता म्हणा की एक माणूस डपडं वाजवत वाजवत आला आणि अय्याजी तिथं बसल्या होत्या, एवढं स्टूल होता त्याच्यावर बसलो म्हणत. आणि एक बाई नाचत नाचत आली जवळजवळ. अय्याजीनं म्हणलं ते मग असे भंगारपटा म्हणजे त्याच्या तिच्या हातात काही कुंकू गिंकू होतं, ते लावायला गेली त्यांना. अय्याजी म्हणाल्या का रुक जा मैं संन्यासी हूँ.
तर ते मग अशी मागं फिरली. आता एकटं माणूस तेवढ्या भयानक जंगलामध्ये कोणी राहू शकते? अशी त्यांची महान पुण्याई आहे. म्हणून एवढ्या कष्टातून, एवढ्या ह्याच्यातून त्यांनी आपला प्रवास पार केला आहे. हा प्रवास काही व्यर्थ जाणार नाही. म्हणून आम्हीसुद्धा त्यांच्या जन्मस्थानी त्यांचं अस्थि आम्ही इकडे तिकडे काही नाही जाऊ दिली, तिथेच त्यांना अग्निसंस्कार केले, त्याच्यावरच आम्ही स्तूप बांधला आहे. विहाराचं काम साईडला चालू आहे. अशा प्रकारे ते दोन एकर जागा आम्ही घेतली आणि ते कार्य चालू आहे. आम्ही <clears throat> तिथे सात फरवरीला कार्यक्रम होत असतो. सात फरवरी दोन हजार बावीसला त्यांचा परिनिर्वाण झाला आणि तेव्हापासून आम्ही तीन वर्ष होती ना आता, तर तो कार्यक्रम आम्ही तिथे राबवत आहोत. सात फरवरी रमाबाईचा आहे जन्मदिवस आहे का रमाबाईचा? रमाबाईचा जन्मदिवस आहे आणि अय्याजीचा परिनिर्वाण दिवस आहे. तर अशा प्रकारे तिथे कार्य चालू आहे. उपासक उपासिका सर्व तिथं सहयोग करत आहेत. आमच्या रेखाताई ह्यासुद्धा तिथे सहयोग करतात. आणि रेखाताईला माहीत आहे, आमच्या उपासिका ज्योतिताई गजबे ह्यासुद्धा सहयोग करतात. तर आणि खापर्डेताई आहेत ना, भारतीताई खापर्डे, त्यांचे पाचशे रुपये आमच्या अकाउंटमध्ये दर महिन्याला येतात. तर हे आमच्या उपासक उपासिकाच्या सहयोगाने हे सारं काम होत आहे. तेव्हा आता मुख्य संयोजकाने आम्हाला पा दहा वीस मिनटं सांगितले, पण जास्त होऊ नये म्हणून विषयाकडे नाही वळता एवढ्यावरच अय्याजीचा जो परिचय देत आहो आणि मी ते माझे दोन शब्द बंद करत आहो.